झालं सुरू. नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आपण इकडे सगळे जमलो महाराष्ट्र दिन साजरा करायला. 1 मे 1960ला आपल्याला महाराष्ट्र मिळाला, पण मी तर म्हणेन तो कागदावरतीच मिळाला आपल्याला, कारण का त्यानंतर ज्या म्हणजे सरकारने किंवा म्हणा किंवा मराठी नेत्यांनी म्हणा जी धोरणं राबवायला हवी होती की मराठी लोकांच्या, मराठी भाषिकांच्यासाठी हे राज्य स्थापन झालं, त्यांच्यासाठी आपण हे लढलो, आमचे नेते हे हुतात्मे लढले, पण त्यानंतर ती धोरणं सगळी ती विसंगतच राबवत गेले आहे सरकार. कारण का आज अशी परिस्थिती झाली आहे महाराष्ट्रात की आमचे रोजगार गेले, आमच्या जमिनी गेल्या, आमची भाषा गेली, म्हणजे आमचं अस्तित्वच नष्ट होण्याच्या मार्गावरती आहे. तर त्यासाठी काही ठोस करताना कुठलंही सरकार किंवा कुठलाही नेता दिसत नाही आहे. पण आमच्यावर जबरदस्ती हिंदी लादली जाते, हिंदी भाषा लादली जाते, संस्कृती लादली जाते. ते भाषिक येत आहेत इकडे. आता ते 40% झाले आहेत, उद्या ते अजून बहुसंख्य होणार आहेत, त्यांचे आमदार खासदार निवडून येणार आहेत, ते आमच्यावर राज्य करणार आहेत. म्हणजे ज्यांनी अटकेपार झेंडे रोवले त्यांच्यावरती आता हे हिंदी भाषिक राज्य करणार. ज्यांना आम्ही मुघलांपासून मुक्त केलं, स्वतंत्र केलं, ते आता आमच्यावरती राज्य करणार आहे या लोकशाहीमध्ये. आणि ही जी भारत नावाची जी व्यवस्था आहे त्याच्यामध्ये हे आमच्यावर आता लोकसंख्येच्या बळावर वरचढ ठरत आहेत. तर आम्ही मराठी लोकांनी जायचं कुठे? ही एकमेव आमची हक्काची भूमी आहे. आणि हे जे संयुक्त महाराष्ट्रासाठी लढा झाला, तर आता आपल्यावर ही वेळ येऊन ठेपली आहे की आता स्वायत्त महाराष्ट्रासाठी आपल्याला लढायचं आहे सगळ्यांना एकत्र येऊन. कारण का ज्यांची भूमी त्यांची धोरणं आणि त्यांचे कायदे हे आमचे ब्रीदवाक्य आहे. तर मराठी माणसाचा हा महाराष्ट्र आहे, तर इथे कायदे आणि धोरणं आम्हाला लक्षात ठेवूनच राबवली पाहिजेत. आमची भाषा इथे सार्वजनिक ठिकाणी सक्तीची झाली पाहिजे, परकी भाषा ना आमच्यावर लादली पाहिजे. तरी पण आम्ही एक बाहेरून येणाऱ्यांसाठी म्हणजे परदेशी पाहुणे जर येणार असतील, पर्यटक येणार असतील, काही कामानिमित्त थोड्या अल्पावधीसाठी येणार असतील, त्यांच्यासाठी आम्ही इंग्रजी भाषा मान्य करतो आहे ना, पण तुम्ही परत हिंदी कशाला लादताय आमच्यावरती? तिसऱ्या भाषेचा ओझं कशाला टाकताय? ज्यांना जर्मन, फ्रेंच वगैरे शिकायला लागते, त्यांना त्या देशात जायचं असेल त्या भाषा शिकायला लागतात. तसंच महाराष्ट्र पण हा देशच आहे ना एक. त्या युरोपीय जेवढे देश आहेत ना तेवढ्याच आकाराचा हा आपला महाराष्ट्र आहे, तेवढेच लोकसंख्या असलेले भाषिक इकडे राहत आहेत आपल्या राज्यात. आणि प्रत्येक भारताचं राज्य हे त्याचप्रमाणे आहे, देशाप्रमाणेच आहे. आपलं हे संघराज्य स्थापन केलेलं आहे, घटनेत तसं नमूद केलेलं आहे. मग आपण त्याप्रमाणे कारभार करायचा सोडून एक देश एक भाषा हे खुळचट कल्पनांच्या मागे का जातो आहे हे राज्यकर्त्यांना का नाही कळत आहे आपल्या, की ह्याने उद्या आपापसात मतभेद वाढणार आहेत. एवढे वर्ष आम्ही विविधतेत एकता म्हणून एकत्र राहिलो की नाही? का राहिलो? कारण आमच्या अधिकारांवर अतिक्रमण होत नव्हतं इतर भाषिकांना, पण ते आता होत आहे. आता आमच्या सगळ्याच गोष्टींवरती ते अतिक्रमण करायला लागले, आम्ही कुठे जायचं? त्यामुळे आता आम्ही हे स्वायत्त महाराष्ट्राचा लढा सुरू केलेला आहे. याच्या अंतर्गत आमच्या विजा ही प्रमुख मागणी आहे. विजा, लागू व्हावा राज्याला, जेणेकरून बाहेरच्या राज्यातून किंवा देशातून कुठूनही कोणाला इकडे यायचं असेल तर प्रॉपर त्यांनी विजा काढावा. रोजगार विजा असेल किंवा शिक्षणासाठी असेल, वैद्यकीय विजा असेल, त्यावर आमचं काम सुरू आहे, पण ते लागू झालं पाहिजे. त्यानंतर आम्ही म्हणतो की अधिवास धोरण. हे अधिवास धोरण म्हणजे जे आता डोमेसाईल आपण म्हणतो, हे सध्या 15 वर्ष जो कोणी वास्तव्य करेल इकडे, मग तो इवन बांगलादेशीसुद्धा घेऊन बसले आहेत अधिवास प्रमाणपत्र इथलं, कारण का 15 वर्षाचे वास्तव्याचे पुरावे त्यांनी सादर केले आहेत तिथे सरकारकडे. तर आम्ही अधिवास धोरण राज्य निर्मितीपासून मागतोय, जेणेकरून नंतर जी ही बाहेरून लोकसंख्या आलेली आहे त्यांना इकडे राहू दे ना. आम्ही सगळ्यांना असं पटकन बाहेर काढायचं बोलत नाही आहे, पण जे आले तुम्ही रोजगारासाठी आला होतात, पोटापाण्यासाठी आला होतात, तर तुम्ही त्यासाठीच राहावा. इथले मालक बनू नका, इथले मतदार बनू नका. कारण का मतदार झाल्यामुळे हा सगळा गोंधळ झालेला आहे. कारण त्यांना चुचकारण्यासाठी राजकारणी त्यांना खुश करण्यासाठी सगळ्या योजना, सगळे धोरणं राबवत आहेत. त्यामुळे आमच्यावर कुठेतरी त्यामुळे बोलतात ना, हालाकीचं जीवन जगण्याची वेळ आलेली आहे. तर त्यासाठी ह्या दोन प्रमुख मागण्या आहेत, अधिवास धोरण राज्य निर्मितीपासूनचे आणि विजा कायदा हा लागू झाला. मी तर म्हणेन सगळ्या राज्यांना लागू करा. दक्षिणेत तर तशी मागणी सुरू झालेली आहे ऑलरेडी. म्हणजे आम्ही हा मुद्दा उचललेला स्वायत्तेचा, पण त्यांनी तर घोषणा पण करून टाकली आणि आम्ही अजूनही चाचपडतोय की हिंदी सक्ती करायची, पहिलीपासून पाचवीपर्यंत करायची की नंतर पुढपर्यंत करायची. या गोंधळात आम्ही अडकलेलो आहोत. कारण का हे राज्य आमच्या हातातून जाणार आहे ह्या 5-10 वर्षात जर आम्ही काही नाही केलं. कारण का ह्यांची रोज ट्रेनभरून लोंढे येत आहेत, ते इकडे वसत आहेत, उद्योगधंदे करतायत, मतदार कार्ड मिळवत आहेत, इथे घरं विकत घेत आहेत, शासकीय योजनांचा लाभ घेत आहेत. त्यामुळे हे सगळं आमच्या हातातून निसटतं आहे, तरी मराठी माणूस झोपेचं सोंग घेतो आहे असं मला वाटतं आहे. तर हे जागा होण्याची गरज आहे आणि स्वायत्त महाराष्ट्राचा लढा, संयुक्त महाराष्ट्र ते स्वायत्त महाराष्ट्र इथपर्यंत आता ही वेळ येऊन ठेपलेली आहे आपल्याला. आणि आपल्याला एकत्र येऊन हे 4-5 लोकांचं काम नाही आहे. जेव्हा रस्त्यावरती आपली एकजूट दिसेल तेव्हा सरकारला नमतं घ्यावं लागेल आणि तसे कायदे करावे लागतील. पण आम्ही रस्त्यावर उतरणार नसू, नुसतंच सोशल मीडिया आणि इथे तिथे चर्चा आपापसात करणार असू तर त्याचा काय अर्थ नाही आहे. आम्हाला रस्त्यावर उतरून आमची ताकद दाखवावी लागेल. आम्ही असं नाही म्हणत आहे की तुम्ही रस्त्यावर उतरून तोडफोड करा, तुमचे कामधंदे सोडून या, असं नाही म्हणत आहे. पण ज्या दिवशी आम्ही ठरवू त्या दिवशी तुम्ही मोठ्या संख्येने जमलं पाहिजे, जेणेकरून सरकारला लक्षात येईल की लोकांमध्ये किती रोष आहे. लोकांच्या मनात रोष आहे पण लोकं बोलत नाही आहेत, कारण का ते त्यांच्या जगण्या मरण्याच्या याच्यात विवंचनेत गुंतलेली आहेत नोकरी धंद्याच्या. त्यामुळे लोकांनी पण रस्त्यावर उतरलं पाहिजे, तर तुमच्याकडे सरकार लक्ष देईल आणि तसे कायदे बनतील. तर एवढंच मी सांगून आज माझं हे संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.